नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा प्रोमो आलेला आहे. या प्रोमोमध्ये काही इंटरेस्टिंग अशी गोष्ट दाखवली आहे. अशी खूप इंटरेस्टिंगही नाही म्हणता येणार किंवा खूप आपल्या आपल्या सिरियलच्या टॉपिकशी मिळती जुळती आहे अशीही नाही म्हणता येणार, पण एक नवीन वळण त्यांनी सिरियलला दिलेलं आहे. हा सीन आहे पोलीस स्टेशनमधला. सायली ला अटक झालेली असते आणि हे अर्जुनला कळवण्यात येतं. जेव्हा तिला अटक होते तेव्हा अर्जुन तातडीने पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि विचारतो पोलिसांना की सायली कुठे आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, तुमच्या क्लायंटवर खूप गंभीर गुन्हा आहे, त्यामुळे सिक्युरिटी कन्सर्नसाठी आम्ही त्यांना वेगळ्या सेलमध्ये ठेवण्यात येणार आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, सिक्युरिटी कन्सर्न असं काय केलं आहे माझ्या बायकोने आणि तुम्ही तिच्यावर कोणचे कोणते चार्जेस लावलेले आहेत? तेव्हा पोलीस म्हणतात, सायली सुभेदार एका लहान मुलाला पळवून नेताना पकडली गेली आहे, चाइल्ड ट्रॅफिकिंगचा गुन्हा आहे त्यांच्यावर. असं म्हटल्यानंतर अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तो पोलीस स्टेशनमधून बाहेर येत असतो तेवढा सगळे पत्रकार त्याला घेरतात आणि म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्या बायकोला अटक झाली आहे, हे खरं आहे का? तिच्यावर खूप गंभीर गुन्हा आहे असं आम्हाला कळलं आहे. नेमकं काय आहे, काय केलं आहे? एक नवरा आणि वकील म्हणून तुमची काय भावना आहे? या सगळ्याचा मधुकर पाटील आणि वात्सल्य आश्रम केस याच्याशी काही संबंध आहे का? असा एक काहीतरी वेगळंच वळण देणारा प्रोमो आज आलेला आहे. तर नेमकं काय होणार आहे, नेमकं काय झालं आहे, सायली कशी असेल, कुठे असेल, हे सगळं पाहण्यासाठी बघत राहा ठरलं तर मग. आणि अशा वेगळ्या वेगळ्या प्रोमोसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.